श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात कोल्हापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात विधानसभा निवडणुकीसाठी जिल्ह्यात विक्रमी मतदान, सुमारे सत्याहत्तर टक्के मतदानाची नोंद, जिल्ह्यातल्या विधानसभेच्या दहा जागांवर महायुतीचा विजय आणि करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरात दक्षिणायन किरणोत्सव उत्साहात साजरा. यासह ऐकूया आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रतिनिधी प्रिया सरीकर यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. कोल्हापूर शहर आणि जिल्ह्यात दीपोत्सवाची सुरुवात अत्यंत चैतन्यदायी वातावरणात झाली. त्यातच विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू असल्यानं दिवाळीच्या फटाक्यांबरोबरच राजकीय फटाक्यांचीही जोरदार आतषबाजी झाली. प्रचारासाठी मोठमोठ्या नेत्यांनी कोल्हापूर जिल्ह्याला भेट दिली. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व दहा विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार विजयी झाले आणि काँग्रेस जिल्ह्यातून हद्दपार झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. विधानसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासनानं मतदार जागृतीसाठी अनेक प्रयत्न केले. यामध्ये सायकल फेरी, दौड, सार्वजनिक ठिकाणी जनजागृतीपर फलक तसंच घरोघरी भेट देऊन मतदान करण्यासाठी प्रोत्साहन देण्यात आलं. आमच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वांनी मतदान करा, माझा अभिमान माझं मतदान, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो अशा विविध घोषणा देत विद्यार्थ्यांनीही मतदारांना साथ घातली. आपल्या पालकांना पत्र लिहून मतदान करण्यासाठी आवाहन केलं. त्यामुळे मतदानाच्या टक्केवारीत विधानसभा निवडणुकीतही कोल्हापूर जिल्हा अव्वल स्थानावर राहिला. जिल्ह्यामध्ये शहात्तर पूर्णांक त्रेसष्ट शतांश टक्के विक्रमी मतदानाची नोंद झाली. कोल्हापूर जिल्ह्यात उमेदवारी अर्ज दाखल करताना अनेक राजकीय घडामोडी घडल्या. काँग्रेसनं अनेक भक्कम उमेदवार दिले, पण कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसच्या आमदार जयश्री जाधव यांना पक्षानं उमेदवारी नाकारल्यानं त्यांनी महायुतीत प्रवेश केला. हा धक्का बसला तोवर सामान्य चेहरा म्हणून काँग्रेसनं राजेश लाटकर यांना उमेदवारी दिली. लाटकर हे पहिल्यापासून राष्ट्रवादीचे नगरसेवक म्हणून परिचित होते. त्यामुळे काँग्रेसच्या गोटात नाराजी पसरली. काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी लाटकर यांच्या उमेदवारीला आक्षेप घेतला. त्यामुळे आमदार सतेज पाटील यांच्या पुढाकारानं छत्रपती घराण्याच्या सूनबाई मधुरिमा राजे छत्रपती यांना तिकीट देण्यात आलं. पण उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी मधुरिमा राजे छत्रपती यांनी माघार घेतली. पण तोवर राजेश लाटकर यांनी अर्ज दाखल केला होता. त्यामुळे काँग्रेसकडे लाटकर यांना पाठिंबा देण्याशिवाय पर्यायच उरला नाही. पण काँग्रेसच्या या उमेदवारीच्या घोळामुळे मतदारांचा काँग्रेसवरचा विश्वास उडाला. कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघात महायुतीचे राजेश क्षीरसागर विजयी झाले. जिल्ह्यातल्या सर्व दहा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार विजयी झाले. निवडणुकीत काँग्रेसचे दोन तर महायुतीतील राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे एक अशा तीन विद्यमान आमदारांना पराभव पत्करावा लागला. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह चार विद्यमान आमदार आपली जागा राखण्यात यशस्वी झाले. कागलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे हसन मुश्रीफ, कोल्हापूर दक्षिणमध्ये भाजपचे अमल महाडिक, कोल्हापूर उत्तरमध्ये शिवसेनेचे राजेश क्षीरसागर, शाहूवाडीमध्ये महायुतीचा घटक पक्ष असलेल्या जनसुराज्य शक्ती पक्षाचे विनय कोरे विजयी झाले. राधानगरी मतदारसंघात शिवसेनेचे प्रकाश आबिटकर, करवीरमध्ये शिवसेनेचेच चंद्रदीप नरके, हातकणंगलेमध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाचे अशोकराव माने, चंदगडमध्ये शिवाजी पाटील, इचलकरंजीमध्ये भाजपाचे राहुल आवाडे तर शिरोळमध्ये भाजपचे राजेंद्र पाटील येड्रावकर यांना विजय मिळाला. कोल्हापूर जिल्ह्यातील प्रचारसभाही गाजल्या. अनेक दिग्गजांच्या सभा झाल्या. केंद्रीय मंत्री अमित शहा, काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या सभेला प्रचंड प्रतिसाद मिळाला. नोव्हेंबर महिन्यात करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरात दक्षिणायन किरणोत्सव साजरा झाला. अंबाबाई मंदिरातील हा अनोखा सोहळा पाहण्यासाठी अनेक भाविक मंदिरात आले होते. सूर्यास्तापूर्वी काही क्षण सूर्याची सोनेरी किरणं पहिल्या दिवशी आईच्या चरणावर, दुसऱ्या दिवशी छातीवर आणि तिसऱ्या दिवशी मुखकमलावर स्पर्श करतात. ही किरणं मंदिराच्या गर्भागारात देवीच्या भेटीला येतात तेव्हा मंदिरातले सर्व विद्युत दिवे बंद केले जातात. शिवाजी विद्यापीठ आणि तैवानच्या नॅशनल डोंग या विद्यापीठामध्ये नुकताच सामंजस्य करार करण्यात आला आहे. या कराराअंतर्गत शिवाजी विद्यापीठातील पदव्युत्तर अभ्यासक्रमात शिकत असलेले विद्यार्थी तसंच विद्यापीठातील प्राध्यापक यांना तैवानमध्ये अभ्यास, वैज्ञानिक प्रकल्प आणि संशोधन कार्य करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. तर श्रोते हो, हे होतं कोल्हापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रतिनिधी प्रिया सरीकर यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकली. वाचन केलं होतं मंजिरी गानू यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.